दर कमी प्रमाणात आहे. दर तर खूप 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 वाढवलेले दर नाही आहे. साडेचारच्या वर सोयाबीन नाही आहे.
सोयाबीनला किती आहे?
साडेचार हजार रुपये, चार हजार पाचशे रुपये सोयाबीन आहे.
आणि बाकीचे जे आहेत डाळी वगैरे त्याला?
चना सहा हजारापर्यंत आहे आणि तुरी आहे अकरा हजारपर्यंत. दर दर खूप प्रमाणात नाही आहे पाहिजे त्या प्रमाणात.
तुम्ही काय अ, म्हणजे तुम्ही शेतकरी आहात का या मार्केटमध्ये?
मी शेतकरी आहे.
तुम्ही काय घेऊन आलाय?
मी चना घेऊन आलो.
आता कसं दर आहे चण्याला?
चना सहा हजार एकसष्टपर्यंत आहे. सहा हजार शंभर दोनशेपर्यंत.
किती तुमचं किती झालंय? तुमच्या शेतातनं किती आले उत्पन्न?
क्विंटल चना आहे, दहा क्विंटल क्विंटल.
अच्छा, आणि खर्च किती झालाय?
खर्च झाला आहे ना तीस हजार रुपये.
मग किती राहते आता तेवढ्यातनं मिळून?
काहीच नाही, दहा पंधरा हजार रुपये.
आणि याय जायचं हे जर टेम्पोचं ट्रकचं ह्याचं पैसे?
बरोबर चार हजार रुपये खर्च, बरोबर चार हजार रुपये खर्च.
मग हातात काय?
काही नाही आहे, चार पाच हजार रुपये खूप झाले.
एवढंच फक्त. आणि किती दिवसाची मेहनत?
महिना चार महिन्याची, महिना चार महिन्याची.
आता ह्याच्या पुढचं कुठलं पीक असणार?
आता सध्या नाही काहीच. आता शेती खाली आहे ना, उन्हाळा आलाय.
और ये मोदी की गारंटी है.